हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. आज मी इथे गावरान झुणका बनवला आहे. खमंगाची भाजणी केलेली आहे. इथे मी बेसन वापरलं आहे. बेसन वापरून मी हा झुणका केलेला आहे. आपण बेसनचे लाडू कसे बनवतो आणि मग ते बेसन भाजतो, त्या प्रकारात बेसनची भाजणी खमंगाशी करून हा झुणका केलेला आहे. तुम्ही पाहू शकता झुणका दिसायला किती छान दिसतोय, खायला पण तितकाच अप्रतिम लागतो. हा गावरान झुणका आहे. हा भाकरीसोबत, चपातीसोबत खायला अगदी छान लागतो. जर कधी घरात भाजी नसेल तर काय करायचं हा प्रश्न पडतोच ना नेहमी आपल्याला. तर आपण झटपट अशी ही रेसिपी करून पटकन असा हा झुणका बनवू शकतो आणि मुलांना टिफिनमध्ये, आपल्या नवऱ्यांना सुद्धा टिफिनमध्ये आपण ही झटपट ही रेसिपी आहे पटकन करून देऊ शकतो आणि खायला एकदम अप्रतिम लागतो. तुम्ही करून बघा. चला तर मग आपण वाट न बघता ह्या गावरान झुणक्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण गावरान पद्धतीचा झुणका करणार आहोत ना. इथे मी 4 ते 5 कांदे कापून घेतले आहेत, कढीपत्ता, लसूणच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर, धणे, मिरच्या आणि चण्याचं पीठ. आता ना आपल्याला ना हे सगळं मिक्सरमध्ये ना क्रश करून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला क्रश करायचं आहे. असं रवाळ कसं असतं त्या पद्धतीने जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. लागलं तर थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही. तर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे असं मी रवाळसारखं जाडसर बारीक करून घेतलं आहे. आता आपण आहे ना झुणका करायला घेऊया. तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं ना जास्तच टाकायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. जिरा घालते एक चमचा, थोडंसं हिंग आणि आता जो आपण कांदा चॉप केला ना तो घालून घेते. तुम्हाला इथे राईची फोडणी द्यायची असेल तरी चालेल, मी नाही घातली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे जसं तुम्हाला फोडणी द्यायची असेल तशी तुम्ही देऊ शकता.
कांदा आपल्याला मस्तपैकी एक गुलाबी कलर येईपर्यंत असा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा आहे ना गोल्डन कलर आला आहे बघा. आता ना मी ह्याच्यात ना एक मोठा चमचा हळद घालते आहे, कारण का इथे आपण मसाल्याचा वापर नाही करणार आहोत. आपण आज ग्रीन जी मगाशी आपण ग्रेव्ही करून घेतली होती ना जाडसर, ती वापरणार आहोत. मी इथे मिरच्या ना भरपूर टाकल्या, भरपूर म्हणजे एक 7 ते 8 टाकल्या होत्या. तुम्हाला किती तिखट हवं असेल ना त्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता. असा झुणका ना खूप छान होतो, मस्त होतो. आणि जर कधी आपला घराचं भाजी वगैरे नसेल तर आपण पटकन हा करून देऊ शकतो, मुलांना टिफिनला देऊ शकतो किंवा आपल्या नवऱ्यालासुद्धा आपण टिफिनमध्ये देऊ शकतो. पटकन झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि खायला हा झुणका ना एकदम अप्रतिम लागतो. आता आपण मगाशी ना ती ग्रीन ग्रेव्ही करून घेतली होती ना जाडसर, ती याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. हे बघा मी घालते. ग्रीन ग्रेव्ही घातली आहे. हे जाडसर आपण वाटून घेतलं ना ते घातलं. मस्त सुगंध येतोय, खमंग असा वास सुटलाय. पाहू शकता दिसायला पण बघा किती छान दिसतंय. आता ना मी ह्याच्यामध्ये ना थोडासा ओवा घालणार आहे. तुम्हाला घालायचं असेल तर घाला, पण कसं आपण झुणका आहे ना चण्याचं पीठ वापरतो आपण, आपल्याला त्रास होऊ नये म्हणून मी असा हातावर थोडासा क्रश करणार आहे आणि घालणार आहे की जेणेकरून आपल्याला झुणक्याचा त्रास नको होऊ दे पोटाला म्हणून. आता ना हे आपल्याला ना व्यवस्थित असं ना तेल सुटेपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. मीठ घालून घेते आणि ना मी आता ना एक 4-5 मिनटं ना ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे की जेणेकरून हे व्यवस्थित आपले मसाले जे घातले आहेत ना, म्हणजे आलं लसूण वगैरे ते सगळं मिरची वगैरे ना व्यवस्थित ह्याच्यामध्ये छानपैकी शिजू दे. पाणी घालणार नाही आहे, जस्ट फक्त एक 4 ते 5 मिनटं झाकण ठेवते आणि याच्यावरती मी पाणी ठेवणार आहे. ताटावरती पाणी घालून घेते की जेणेकरून हे मस्तपैकी आपले शिजू दे. चला आता आपण ना हे ओपन करून पाहूया. तर पाहू शकता तेल कसं असं वरती आलं आहे आणि आपलं हे <clears throat> मसाले व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता ना मी हे बेसन घेतलं आहे ना हे टाकून घेणार आहे. हे व्यवस्थित आपल्याला ना खरपूस छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त सुगंध पसरला आहे घरामध्ये, अगदी छान वास येतोय. छान असं खरपूस आपण बेसन चे लाडू बनवताना कसं बेसन भाजून घेतो त्या प्रकारात आपल्याला हे बेसन व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून खरपूस भाजलं ना की झुणका खायला पण अगदी छान लागतो आणि भाकरीसोबत तर झुणका मस्तच लागतो. तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत पण खाऊ शकता, पण भाकरीसोबत छानच लागतो. आता एक 5 ते 7-8 मिनटं तरी मी हा व्यवस्थित असा भाजून घेते.
बेसन आपलं ना भाजून झालं आहे. मी आता ना ह्याच्यावरती ना पाण्याचा हपका मारते आहे. बघा या पद्धतीत डायरेक्ट पाणी घालायचं नाही आहे. बस मी आता हपका असा मारून घेतलं आहे, व्यवस्थित ढवळून घेते. आता ना आपल्याला हे झाकण ठेवून ना शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ना आपल्याला स्लोच ठेवायची, फास्ट करायची नाही आहे. मी आता याच्यावर झाकण ठेवते आणि हे शिजवून घेते. चला आता आपण झाकण उघडून बघूया. मी एक 5-10 मिनटं आज झुणका शिजत ठेवला होता. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त शिजला आहे आपला झुणका. कलर पण अगदी छान आला आहे. तुम्ही मसाला घालून सुद्धा करू शकता. मी इथे मिरच्या घालून केला आहे, मस्त असा झाला आहे. बघू शकता तुम्ही, दिसायला छान दिसतोय, खायला पण तितकाच अप्रतिम लागतो. आता ना आपण याच्यामध्ये ना कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून घेते. हा झुणका ना एक 2 ते 3 माणसं आरामात खाऊ शकता. एक वाटी झुणका आता वाटीवरती डिपेंड राहील. तुम्ही आता जर मोठी वाटी भरून जर चण्याचं पीठ घेतलं तर त्यानुसार झुणका जास्त होईल आणि मग त्यानुसार 4 ते 5 माणसं खाऊ शकतात. हा 2 ते 3 माणसं आरामात झुणका खातील. तुम्ही पाहू शकता झुणका बघा दिसायला किती छान दिसतोय आणि सुका असा झालाय. तुम्हाला जर या पद्धतीतनं झुणका करून बघायचा असेल तर तुम्ही नक्की करून बघा, मस्त होईल आणि तुम्हाला आवडेलसुद्धा आणि खायला पण अप्रतिम लागतो. चला तर मग तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते. Bye bye.